धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे Kurukshetra समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किं कुर्वत संजय।
हा भगवद्गीतेचा पहिला श्लोक. आश्चर्याची गोष्ट अशी की गीतेची सुरुवात होते ती कृष्णापासून नाही, अर्जुनापासूनही नाही, ती होते एका प्रश्नापासून. अंध राजा धृतराष्ट्र आपल्या मंत्री संजयाला विचारतो, धर्मभूमी Kurukshetra वर माझी मुले आणि पांडव जेव्हा युद्धासाठी एकत्र जमले तेव्हा संजय ते काय करत होते? पण या प्रश्नात दडलेला आहे गीतेचा खोल अर्थ. हे फक्त युद्धाचं वर्णन नाही, ही आहे मनाच्या संघर्षाची सुरुवात. Kurukshetra म्हणजे केवळ रणभूमी नाही, तर आपलं अंतःकरण, जिथं दररोज युद्ध चालतं. कर्तव्य विरुद्ध मोह, अहंकार विरुद्ध सत्य, भीती विरुद्ध श्रद्धा. पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. महान योद्धा अर्जुन रणांगणात उभा आहे, पण युद्ध सुरू होण्याआधीच त्याची मनस्थिती कोसळते. तो म्हणतो, हे मी करू शकत नाही. तो धनुष्य खाली ठेवतो आणि तिथून सुरू होतो आपल्याच मनातील संघर्ष. आपणही अनुभवतो ना हेच, जेव्हा आयुष्यात मोठे निर्णय घ्यायचे असतात, जेव्हा मूल्य आणि मोह आमने सामने येतात, तेव्हाच गीतेचा खरा अर्थ उलगडू लागतो. कारण गीता आपल्याला फक्त तत्वज्ञान देत नाही, ती आपल्या अशक्तपणातून शक्तीकडे नेते, ज्ञानाकडे घेऊन जाते. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि पुढच्या अध्यायांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.